कधी गमतीत म्हणाले ते तसं.
उद्या अ, परवाच्या दिवशी
जामनेर जामनेरमध्ये जे मॉब लिंचिंगची घटना घडलेली आहे, जामनेरमध्ये ज्या तरुणाची हत्या झाल्याचा प्रकार घडलेला आहे, यामध्ये खरे आरोपी बाहेर असल्याचं eknath Khadse म्हणतात की ते राजकीय पक्षाशी निगडीत आहेत आणि त्यांना अटक करायला पाहिजे.
हां ठीक आहे, माझं नाव नाही घेतलं ना अजून, मग ठीक आहे, चला मग.
भाऊ, इम्तियाज जलीलांनी चिकन बिर्याणी पार्टी केली भाऊ, मांस विक्रीवर बंदी असतानाही, काय सांगाल?
खरं म्हणजे चुकीचं आहे, पण अशा पद्धतीने त्यांनी कृत्य केलं, मला वाटतं ते काही योग्य नाही आहे.
पाऊस चालू आहे, भाऊ पाऊस चालू आहे.
जाणीवपूर्वक म्हणजे जाणीवपूर्वक असं करणं आणि चॅलेंजेस करणं सरकारला, मला वाटतं हे काही योग्य नाही आहे.
परवाच्या दिवशी अजित पवार यांचा दौरा आहे. अं, भुजबळ साहेब पण आहे या ठिकाणी जळगावला.
हो, आम्ही पण आहोत, आम्ही पण सोबत आहोत, मेडिकल कॉलेजला सगळे सोबत आहोत, मी पण आहे स्वतः.
भाऊ, दोन हजार दोन हजार एकोणावीस मध्ये girish Mahajan यांच्या सांगण्यावरून हिरे यांना मदत केली, विधानसभात माझ्या बदनामीचा प्रयत्न करण्यात येतो असं सुधाकर बडगुजर म्हणतायत.
आम्हाला हां ते झालं तिथे. नाशिककर कसं सोडतील बोलल्यावर? मी त्यांच्याच कार्यक्रमात, खूप मोठा कार्यक्रम झाला, म्हणजे पाच सात हजार लोक होते त्या कार्यक्रमात.
तिथं पाऊस चालू आहे.
हो, जालन्यामध्ये पोलीस अधिकाऱ्याने आंदोलकाच्या कमरेत लात घातलेली आहे.
नाही, हे मला माहित नाही. कुठले आंदोलक?
जालन्यामध्ये एक आंदोलन होतं, सकाळी आंदोलन होतं आज ध्वजा.
नाही, कसलं नाही, मग मला
पाठीमागून येऊन लात मारली होती आंदोलकांनी, पाठीमाग
म्हणजे उभा असताना
हो हो पळत येऊन लात मारलेली आहे पोलीस अधिकाऱ्याने.
पळत म्हणजे पळत येऊन
नाही, मला या बाबतीत काही माहिती पण असं असेल तर चुकीचं आहे. पण त्याच्या मागचं कारण काय, का झालं, कशामुळे झालं याची मला कल्पना नाही. पण तुम्ही तर एवढ्या पावसात थांबले पण सगळं दुपारी सकाळी मग पाच वेळा पॉईंट झालं माझं नाशिकला, एक झालं की लगेच येऊन परत दुसरं काय मला इथे आणि पाणी येईल, पाणी येईल.
एस I टीची भाऊ भाऊ, जामनेर प्रकरणात एस I टीची मागणी करण्यात येते, एस I टीची मागणी करण्यात येत आहे जामनेर प्रकरणात.
ए बाजूला करते. हा, कोणत्या प्रकरणात?
जामनेरमध्ये ते बेदम मारहाण झाली, तरुणाचा मृत्यू झाला त्या प्रकरणात.
हां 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 ठीक आहे ना, मग आता सरकारला वाटेल तर होईल ना, त्याच्यामध्ये काय. त्या दोन नऊ आरोपी अटक झालेले आहेत, एक दोन तीन नाही किंवा फरार पण नाही कुठे. मला वाटतं नऊ आरोपी त्या ठिकाणी पोलिसांनी पकडलेले आहेत, ते जमा झालेले आहेत. आता पुढे आता शेवटी ती कायदेशीर लढाई आहे, कोर्ट कचेरी होईल, त्यानंतर निष्पन्न होईल काय झालं काय नाही म्हणून.
खडसे म्हणतात काही राजकीय पक्षाचे पदाधिकारी आहेत त्यांना पण.
मला नाही माहित त्यांच्या मनात काय, त्यांनी नावं द्यावी, त्यांना अटक करून टाकू. खडसे साहेब जे नाव सांगतील त्यांना अटक करून टाकू, त्यांनी सांगावं भाजपचे कोणकोणते पदाधिकारी आहेत.
जामनेर म्हटलं की आपल्याकडेच बोर्ड ओंगले निर्देश केला.
माझं नाव सांगितलं मी अटक होऊन जाईल,
रक्षा रक्षा खडसेंनी
मी सरेंडर होऊन जाईल पोलिसांना वाटल्यास. ते जर म्हणत असेल मी पण होतो त्याच्यामध्ये तर मी पण अटक होऊन जाईल. आता काय बोलावं, जामनेरात काही झालं की तेव्हा इकडे जाऊन जायचं तर उंगली निर्देश राहतो, आता त्याला कोण काय करणार
रक्षा खडसेंनी खंत व्यक्त केलेली आहे की जी काही वाद चाललेले आहेत.
काय. हे ते चार पाच दिवसापूर्वी केली ना, असं
हा, मला मला
भारत माता की वंदे.
चार पाच दिवस झाले.